राज्यातील बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये दिवाळी सानुग्रह अनुदान तात्काळ मंजूर करा, मेडिक्लेम योजना सुरू करा या आणि अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कोल्हापुरातील बांधकाम कामगार आयुक्त कार्यालयावर एकवीस ऑगस्टला बांधकाम कामगारांचा मोर्चा काढला जाईल असा इशारा कॉम्रेड भरमा कांबळे यांनी दिला. राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथं बांधकाम कामगारांच्या मेळाव्यात ते बोलत होते. सिटू संलग्न लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या राधानगरी तालुक्यातील गाव शाखांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा गुडाळ इथं झाला. यावेळी एकवीस ऑगस्ट रोजीच्या मोर्चाचं नियोजन करण्यात आलं. बांधकाम कामगारांच्या विविध योजनांमध्ये एजंटांची घुसखोरी झाली आहे. कामगार नसलेल्यांच्या नोंदी केल्या जात आहेत. त्यामुळे कामगार कष्टकऱ्यांचं राज्य आणण्यासाठी कॉम्रेड शिवाजी मगदूम यांना कागल विधानसभेला उभं करणार असल्याचं कॉम्रेड भरमा कांबळे यांनी जाहीर केलं. तर सरकारनं बांधकाम कामगारांची मेडिक्लेम योजना बंद केल्यामुळे लाखो बांधकाम कामगारांना आरोग्य सेवा विकत घ्याव्या लागतात. त्यामुळे कामगारांचं आर्थिक बजेट कोलमडलंय अशी व्यथा राधानगरी तालुका अध्यक्ष संदीप सुतार यांनी मांडली. बांधकाम कामगारांच्या योजनांचा लाभ शेवटच्या कामगाराला द्यावा, अन्यथा सरकारला सत्तेवरून खाली खेचण्याचा इशारा कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी दिला. मेळाव्यात प्रकाश कुंभार, शिवाजी कांबळे यांची भाषणं झाली. यावेळी भरत सुतार, संदीप यादव, संतोष कांबळे, अजीज मुल्लाणी, दशरथ कांबळे, मधुकर सुतार, उत्तम लोहार, योगेश कांबळे, अमित बागडी, धनाजी सुतार, दीपक राऊत यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.